त्यामुळे लिस्ट बनवणं हे खरंच सोयीस्कर आहे. मला घरी जायचं आहे, त्याआधीच म्हटलं काय काय आहे काय नाही, आणि जे खराब होतं ते खराब होईल किंवा.
मग अशा वेळेस मी प्रत्युत्तर देत असते, मग त्याला माफी नाही. आणि जर माझी चूक असेल तर मी शांत बसून घेते. काहीला रडणं खूप जवळ आहे, काही असू दे, माझी चूक नसताना कोणीच बोललं ना मला खरंच रडू येतं. आणि इहिकामुळे ना रात्री मला लेट झोपावं लागतं. आणि हॅलो फॅमिली, कसे आहात? मजेत ना? तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे ही बाप्पाचरणी प्रार्थना करते. तर सकाळी सुरुवात झालेली आहे, डब्बा करायचा आहे आणि सकाळी सकाळी खरंच खूप घाई असते, डबा बनवणं, नाश्ता बनवणं, त्यासाठी खूप धावपळ चालू असते. आणि इहिकामुळे ना रात्री मला लेट झोपावं लागतं आणि आम्ही दोघंही लेटच झोपत असतो, पण नंतर सकाळी परत लवकर उठून मग तयारी करायची असते. मग उठल्या उठल्या मी पहिल्यांदा तापवते ते म्हणजे दूध, कारण जे शिल्लक दूध आहे ते तापवून घेते, गरमीमुळे ते खराब होऊन जातं. नंतर मग सुरुवात करते डब्याची. आणि मग आता भाजीची तयारी करते, कांदा वगैरे पीठ मळून घेतलेलं आहे ऑलरेडी मी. आणि आता जस्ट कांदा कट करते तर माझ्या डोळ्यामध्ये पाणी येते. ते नेहमीचं आहे माझं, कारण की मला तर कांद्याचं ते असं वास असतो ना तो सहनच होत नाही डोळ्यांना, ते डोळ्यात लगेच पाणी येतं, <laughs> त्यामुळे खूप सेन्सिटिव्ह आहे डोळे. आणि मग सगळी तयारी करते. आज बनवायची होती मला टोमॅटो चटणी, मग त्यासाठी कांदा जास्त कट करावा लागणार होता आणि खूप मी रडणार होते. <laughs> मला रडणं खूप जवळ आहे, काही असू दे, माझी चूक नसताना कोणीच बोललं ना मला खरंच रडू येतं. आणि मी त्या व्यक्तीसमोर एक वेळेस नाही रडत, पण नंतर रडत असते, ते मी कोणाला दाखवत नाही आहे, पण त्यांच्यासमोर मी हसत असते, कारण की मी त्यांना दिसून देत नाही की मला काही होते, माझ्या मनाला काही फील होतं ते मी त्यांना दाखवत नसते, पण ते माझं मलाच माहिती आहे आणि देवाला माहिती आहे. <laughs> मग अशा वेळेस मी प्रत्युत्तर देत असते, मग त्याला माफी नाही. आणि जर माझी चूक असेल तर मी शांत बसून घेते, काहीच बोलायचं नाही, आपली चूक आहे आपणच भोगायची, त्यामुळे मी जास्त कोणाला बोलत नाही त्यावेळेस. <laughs> लसूण कट करून घेतलेला आणि त्यानंतर कांदा कट केला, भरपूर कांदा कट करायचा होता तर पटापट कट करून घेतला. आणि त्यानंतर लगेच परतायला टाकला मी. आणि एका बाजूला मी परतत होते आणि एका बाजूला मी टोमॅटो कट करून घेत होते. जर टोमॅटो कट करत बसले असते तर खूप वेळ गेला असता माझा, आणि मग कांदा परतायला पण वेळ लागला असता. त्या एका साईडला कांदा परतत होते आणि टोमॅटो कट करत होते, मध्ये मध्ये कांदा हलवत होते खाली लागू नये म्हणून. आज आहे 2 मे आणि आज कोणता डे सेलिब्रेट केला जातो तर आज जागतिक टुना दिवस आहे, जो की वर्ल्डमध्ये साजरा केला जातो. आणि टुना ही फिश आहे, फिश लवर आहेत, नॉनव्हेजवाले आहेत त्यांना माहीतच असेल. आणि संयुक्त राष्ट्रांनी हे चालू केलेलं आहे टुना फिशच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी.
इकडे मी चपात्या करून घेत आहे. थोड्याशा चपात्या झाल्यानंतर मी इहिकाच्या बाबांना नाश्त्यासाठी द्यायला गेले आणि त्यानंतर राहिलेल्या चपात्या करून घेतल्यात आणि काही चपात्या मी ताटामध्ये ठेवल्यात सेपरेट करून, ज्या की लवकर गार होतील, मग डब्यामध्ये मला भरता येईल. आणि हे बघा, इहिकाला खायची होती साखर, त्यासाठी हट्ट करत होती. मग तिला 2-3 दाणे दिले साखरेचे. मग ती तिला गोड आवडतं, मग ते असं साखर गूळ काही ना काही चालूच राहतं. आणि इथे बघा कॅमेऱ्यासमोर येऊन ती स्वतःला व्हिडिओमध्ये बघते तर खूप मस्ती करते आणि असा हात करून दाखवते की मी साखर आहे हातामध्ये. <laughs> डब्याला आज दिले आहे टोमॅटो चटणी, चपात्या काही आणि इकडे चिवडा दिला आहे थोडासा. डबा पॅकिंग करून झाल्यानंतर मी आता पहिल्यांदा घेणार आहे चहा, कारण की सकाळपासून मी चहा घेतलाच नाही आहे आणि जोपर्यंत मी चहा घेत नाही तोपर्यंत मला खरंच फ्रेश वाटत नाही आहे. पण काही करणार ना, डबा तर करावा लागेल, त्यांना लवकर जायचं असतं त्यामुळे मग आधी तो करते, आधी ती प्रायोरिटी देते, नंतर मग मी चहा घेणार होते आणि त्याचीच तयारी इथं चालू आहे. पहिले डबा देऊन येते हबीला, मग नंतर चहा ठेवणार होते. आणि इकडे ही का बघा कशी चिवडा घेऊन चालली माझ्या मागे, तिला चिवडा खायचा होता खरं. <laughs> आणि आता मी जरा चहा ठेवून घेते आणि पाण्याची गाडी आलेली आहे, आवाज येतच होता. मग चहा पटकन ठेवून मग पाणी आता काढायचं आहे जारमधून. थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्यासाठी मी आता काय करणार आहे, त्या बाटल्यांमध्ये काढणार आहे काही जे शिल्लक असेल ते. बाटल्या भरून झाल्यानंतर उरलेलं पाणी सर्व मी कुकरमध्ये काढून ठेवलेलं आहे. इकडे इहिकाची लुडबुडू चालूच आहे आणि माझा चहा झालेला आहे, मी ती गाळून घेते आणि आता मस्तपैकी चहाही पिन आणि पाण्याची गाडी येईपर्यंत जार बाहेरच ठेवते. चला आता एनर्जी ड्रिंक पिलेली आहे, मस्तपैकी एनर्जी आता येणार आहे. तर आता पटापट कामं उरकून घेते, भांडे घासून घेते, किचन आवरून घेते, बाकीची उरले सुरलेली माझी सगळी कामं उरकून घेते आणि त्यानंतर मी चेक करणार आहे माझं मंथली ग्रॉसरी किती शिल्लक आहे ते, आणि तुमच्याशी सुद्धा मी शेअर करणारच आहे. आणि इथे मी पाण्याचा जार वर उचलून ठेवते, कारण की ही का काय करते, नळ चालू करत असते, त्यामुळे मी तो ओट्यावरच ठेवत असते आणि ते सेफ राहतं.
माझं सर्व आवरून झालेलं आहे, भांडे कपडे वगैरे सर्व. आणि ओ हो हा असं करायचं ओ हो. तर सर्व आवरून झालेलं आहे कामं. आणि म्हटलं आता चला जी मला ग्रॉसरी आहे शिल्लक घरामध्ये ती चेक करायची आहे आणि काय शिल्लक नाहीये ते मला लिस्ट बनवायचे आहे. तर मंथली ग्रॉसरी मला आणायची आहे, त्यासाठी मला लिस्ट आउट करायची आहे. तर ती आता मी चेक करणार आहे, जे जे माझे काय शिल्लक आहे ना ते ते मला आधी पाहावं लागणार आहे आणि मग काय आणायचं काय नाही त्याचा मला थोडा अंदाज येईल. तर आता मी चेक करणार आहे आणि हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण की मला आवडतं शेअर करायला. माझी जी लाईफस्टाईल आहे, मी जी लाईफ जगते आहे ती तुमच्याबरोबर शेअर करायला नक्कीच आवडतं. जर म्हटलं आता की तुमच्याबरोबर शेअर करावं, कारण की ग्रॉसरी म्हटलं ना प्रत्येक लेडीच्या बाबतीत ही गोष्ट रिलेट होतेच. महिन्याची ग्रॉसरी आपल्याला भरायची आहे, मग घरामध्ये काय शिल्लक असतं काय शिल्लक नाहीये, आणि जे शिल्लक आहे ते डबल आणू नये यासाठी आपण काळजी घेत असतो. आणि जे पुढं आपल्याला लागणार आहे, जसं सणवार येणार असणार आहे तर सणवारासाठी काय काय आपल्याला लागणार आहे घरात, तर मंथली ग्रॉसरीमध्ये ते ऍड करायचं असतं आपल्याला. तर ती सर्व काळजी घ्यावी लागते. त्यासाठी आधीच आपण हो घे खाऊन आणि ती आपल्याला आधीच तयारी करावी लागते ना, मग त्यासाठी तर चेक केलंच पाहिजे. की मला महिन्याचा किराणा भरायचा आहे तर माझा चेक करायचा आहे काय काय मसाले शिल्लक आहे, काय काय कडधान्य शिल्लक आहे, तर आणि बाकीचे छोटे मोठे वस्तू आपल्याला लागतातच किचनमध्ये. तुम्ही लगेच तर तुम्हाला माहीतच आहे ना काय काय लागतं ते. <laughs> चला आता मी चेक करते आणि बनवते. आणि आता मी सगळी ग्रॉसरी आहे ना ती अशी बॅग्समध्ये भरून ठेवलेली आहे किचनमध्ये, काही गोणीमध्ये. आणि आता त्या दिवशी मी थोडं डीमार्टमध्ये गेले शॉपिंग लागत होतं मला, चिवडा बनवायचा होता त्यासाठी मग ती थोडीशी आणली होती ग्रॉसरी. आता ती एका गोणीमध्ये भरून ठेवलेली आहे. आणि आता पहिले चेक करते माझ्याजवळ काय काय शिल्लक आहे आणि जे जास्तीचं आहे ते आणायचं नाहीये आणि ते कट आउट करायचं लिस्टमधून, आणि जे नाही ते आणायचे खरं. तर पोहे आहेत, मॅगी, याच्यामध्ये ना पाव आहे, हे बघा. काल आम्ही याला गेलतो ना, प्रीतमपूरला गेलतो पिझ्झा खाण्यासाठी, तर तिथे जवळच एक शॉप होता अजून, त्याच्यातून हे पाव आणले. छान आहे, इथं पाव मिळत नाहीये जवळपास, तर तिथे दिसले की पाव आहे म्हणून. जसं काही केलं तर पाव खायला छान लागतात. ब्रेड ऐवजी पाव थोडे खाल्ले तर बरं वाटतात, ब्रेडनी चव येते, पावानी चांगली चव येते. मग काही आणले आहे, ते पण आणले, ते यूज होणारच आहे. आता त्याचं काय करणार आहे मी तुम्हाला सांगेलच मी नंतर, त्यासाठी ना व्हिडिओ बघत राहा मी काय करणार आहे. आणि पापड, लिज्जत पापड, हे उडदाचे पापड आहे. आणि इथं शक्यतो ना इंदोरमध्ये काय माहित पण उडदाचे पापड मिळतच नाहीये. उडीद मुगाचे पापड मिळतात, म्हणजे जास्त करून मुगाचे पापड जास्त असतात किंवा उडीद डाळ किंवा मुगाची डाळ अशी मिक्स असलेले पापड असतात, पण त्याची चव एवढी लागत नाहीये. आपल्याला सवय असते महाराष्ट्रीयन लोकांना की उडदाचे पापड जास्त खायला, ती चव जी असते ना उडदाची, ती खरंच मुगाच्या पापडामध्ये नसते. आणि त्या दिवशी आम्ही याला डिझनी मॉलमध्ये गेलो होतो, तिथे मला हे उडदाचे पापड दिसले म्हणून एक पॅकेट घेऊन आलो खास करून. आणि हा गूळ, गूळ आणायची गरज नाही, भरपूर गुळ. ओ मामा, साबुदाणा आहे थोडासा लागेल का? त्या काही गोष्टी आहेत. ठीक आहे, मम्मा, इथे ठेवू आपण. आता ह्या चेक केल्या, मी परत बॅग पिशवीमध्येच भरून ठेवणार आहे आणि नंतर ज्यावेळेस मी किराणा आणेन त्यावेळेस त्या परत एकत्र व्यवस्थित पॅक करून ठेवणार आहे. आता ह्या गोणीमध्ये काय काय ते मला पाहायचं आहे. ओट्स आणायची गरज नाही, कारण की एक्स्ट्रा पॅकेट आहे, त्यामुळे मी आणणार नाही. आणि ओट्स शक्यतो मी पण खाते आणि तीही का सुद्धा खाते. म्हणजे काहीतरी कटलेट वगैरे आपण तयार केलं किंवा पराठा छोटासा केला तर त्यात मी ॲड करत असते. खूप सामान इथे कसे सामान आहे. ठीक आहे, तांदूळ, ब्रश, हे हुलगी आहे, तर मला हुलगीची भाजी आवडते. मोड आलेले हुलगी खाल्ले तर खूप छान लागतात. आता इतकं उन्हाळा चालू झाले आणि गरमी पण वाढायला लागलेली आहे. आता हे हुलगे खाते थोडं गरमीचा त्रास होईल, पण ठीक आहे. मोड आलेले हुलगे असतात ते पौष्टिकच असतात, त्यामुळे टेन्शन नाही. पण शक्यतो हुलगे हे जास्त प्रमाणात खाल्ले जातात ते म्हणजे हिवाळ्यामध्ये, कारण ते पौष्टिक असतात आणि हिवाळ्यामध्ये छान हुलगे लागतात, टेस्टी टेस्टी हुलगे लागतात, त्यामुळे शक्यतो हिवाळ्यामध्ये करतात. पण आता आहे माझ्याकडे, तर मी हुलग्याची भाजी पण करणार आहे, कारण की मला आवडते. ते फुटाणे आणलेत काही. कसे ही का पण फुटाणे खाते, आम्ही पण खातो. ठीक आहे. रवा पण आहे, रवा आणायची गरज नाही ह्या मंथला. मैदा आहे. सोयाबीन सोयाबीन चिली वगैरे करायला आणि किंवा राईस वगैरे करते त्यात पण टाकते. भाजी पण होते, पण भाजी खात नाही जास्त.
हे पण थोडेसे पोहे शिल्लक आहे, ते पण आता सॉर्ट आउट करून ठेवते मी एका साईडला. आणि हे पण पीठ आहे कसं ते चेक करते. कॉफी बॉटल हसली आहे. बाबू ते नको घेऊ, ए लागन तुला पायाला. ठीक आहे, आता एवढ्या वस्तू आहेत त्या मी याच्यात एवढ्या वस्तू आहेत की ज्या मला आणायच्या नाहीयेत आणि जे आणायचे आहेत त्याची लिस्ट इथं बनवते. तर मसाले पाहिजे आहेत मला, काय काय मसाले आहेत. शक्यतो मला जास्त मसाले पावभाजी मसाला लागतो आणि चिकन मसाला, बिर्याणी मसाला एक लागतो. हो बघते आता ते शिल्लक आहेत की नाही. बाकीचे मसाले सगळे असणारच आहे, नो डाऊट. हे सगळं एका बॅगेत भरते आणि याच्यात तर हे सगळं होतं. ते चिवड्यासाठी सामान आणलं होतं, जसे डाळ वगैरे आहे, भाजकी डाळ ते याच्यातच आहे आणि मक्याचे पोहे शिल्लक राहिले ओ गं. आणि हे तिळगुळ आणलेले, <laughs> इहूला खूप आवडतं ते तिळगुळ, गोड खाते ना म्हणून तिला तिळगुळ आणले खायला. आणि हे आहे अगरबत्ती, अगरबत्ती आणण्याची गरज नाही ह्या महिन्याला. धूप वगैरे पण आणलेला आहे, तो पण ठेवलाय वर. आता हे एका साईडला ठेवते. आता मी ह्या पिशवीत आणि ह्या पिशवीत ठेवणार आहे. गोंड रिकामी करणार आहे, कारण की जर मला जास्त वस्तू आणायची गरज लागली तर त्या गोंडीमध्ये ठेवीन, नाही तर वर ठेवून देणार आहे. आता सध्या या पिशवीतच मी जे वस्तू ठेवून देणार आहे, जे आम्हाला लागतात ते टाकी लागणार आहे. किचनवर ठेवते. आणि मी पिशव्यांमध्ये का ठेवते, कारण की ना डबे कमी पडतात, ते जागा पण थोडी कमी आहे, किचन स्पेसियस आहे पण डबे नाहीये किराणा ठेवण्यासाठी. मग असे मोठे डबे असले किंवा टाकी वगैरे असले तर ठेवता येते, पण आता सध्या तेवढं वस्तू माझ्याकडे नाहीये. जेवढ्या मला गरजेच्या वस्तू आहेत तेवढ्याच मी किचनमध्ये आणलेल्या आहेत, त्यामुळे ह्या आता बॅगमध्ये ठेवत असते आणि ठीक आहे, काम होऊन जातं माझं, त्यामुळे टेन्शन नाही राहत काही. एवढं काही वस्तू ठेवण्यासाठी मला मोठे डबे लागणारच नाहीये सध्या तरी, अजून तरी नाही लागणार आहे. पुढचं ते पुढं पाहूया आता. <laughs> तर सध्या आता पिशव्यांमध्येच भरून ठेवते, परत भरून ठेवते. Stay tune.
क्लीन करायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी मी किचन क्लीन केलं होतं त्या दिवशी, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आणि आता फक्त मी सामान व्यवस्थित ठेवून दिलं, कारण त्या दिवशी मला वेळच नाही भेटला ते सॉर्ट आउट करायला. त्या दिवशी मला वेळच नाही भेटला सॉर्ट आउट करायला, त्यासाठी म्हटलं आता करून घ्या, आहे वेळ माझ्याकडे तर. आणि हे मी आता का करते, कारण की मला घरी जायचं आहे, त्या आधीच म्हटलं काय काय आहे काय नाही, आणि जे खराब होतं ते खराब होईल किंवा नाही होणार, खराब होण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या लगेच संपवून टाकणार आहे आणि ज्या होणार नाही त्या चांगले पॅक करून ठेवणार आहे. अशा पद्धतीने मी सॉर्ट आउट केलेलं आहे. आता मसाले पण मला पाहिजे आहेत, आता मसाले कोणकोणते ते मी बघते पहिले, मग तुमच्याबरोबर शेअर करते. ये आता हिका पण आली आहे. आतापर्यंत शांत बसली, तेच माझ्यासाठी खूप खूप <laughs> महत्वाचं आहे, नाहीतर खूप ते ट्रायपॉडला. आय इकडे कुठे चालली? जा हळूच जा. <laughs> बाय बाय. हा बाय. दिसलं दिसलं त्यांना. <laughs> तर मसालेमध्ये सर्व मसाले आहेत, फक्त मला आता पावभाजी मसाला आणायचा आहे, चिकन मसाला आणि बिर्याणी मसाला पण आणायचा आहे. मध्ये येऊ नको, त्यांना डिस्टर्ब होतंय, नको येऊ मधीच. तर अशा पद्धतीने मला लिस्ट करायला खरंच मदत होईल आणि त्या लिस्ट माझी छोटीच असणार आहे, अंदाज आलेला आहे मला आणि ती लिस्ट बनवणार आहे संध्याकाळी. पण मी काय करते, ग्रोसरी आणायच्या आधीच 2-3 दिवस किंवा 4-5 दिवस अगोदरच मी लिस्ट आउट करत असते की काय काय ग्रोसरी घेऊन यायची आहे महिन्याची, जेणेकरून मला अंदाज येऊन जातो. लिस्ट केली ना तर वेळ आठवतं, वस्तू विसरत सुद्धा नाही, त्यासाठी मी लिस्ट बनवत असते. त्यासाठी अगोदरच मी करत असते जायच्या आधी, मग ते 4-5 दिवस अगोदरच करून ठेवत असते. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी काय काय आणलं आहे ते तुम्हाला दाखवेलच. बऱ्याचदा आपल्या बाबतीत काय होतं माहिती का, लेडीजच्या बाबतीमध्ये आपण वेळेवर वस्तू आठवत नाही आणि विसरून जातो, काय घ्यायचं काय नाही, आणि जी मेन गोष्ट आहे तीच विसरतो मग <laughs> स्वयंपाकघरामध्ये. तर त्यामुळे मी माझ्या बाबतीत सुद्धा खूप झालेलं असं. मग त्यानंतर मी लिस्ट बनवायला सुरुवात केली आणि त्यामुळे लिस्ट बनवणं हे खरंच सोयीस्कर आहे. तर अशी मी ट्रिक यूज करत असते. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही कोणती ट्रिक यूज करत आहात, कमेंट करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जास्त मी काय daily vlog दाखवलं नाही, रुटीन ब्लॉग दाखवलं नाही, तर सिम्पल असं सकाळचं एक मॉर्निंग थोडंसं दाखवलं रुटीन. आणि ग्रॉसरीचं लिस्ट आउट करायचीच होती, त्यासाठी म्हटलं हे तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. आणि त्याचबरोबर आज कोणता डे आहे हेही व्हिडिओवर शेअर केलेलंच आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, लाईफ एन्जॉय करत राहा. Take care, bye bye. Bye करा.
आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनेलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे ते ऑन करा. हा व्हिडिओ बघत आहात आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आणि माझे लाईफ जर्नीमधले फर्स्ट एक्सपिरियन्स पाहण्यासाठी, त्याचबरोबर Vlogs बघण्यासाठी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, लाईफ एन्जॉय करत राहा आणि बाय बाय कर, बाय कर आता, कर बाय बाय बाय.